प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. कृषी दिनानिमित्त जिल्हा परिषद कृषी विकास विभागातर्फे उत्कृष्ट शेतकऱ्यांना पुरस्कार प्रदान. माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त कृषी दिन व डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त कृषी संजीवनी पंधरवडा कार्यक्रमाची सांगता होत आहे. या अनुषंगाने आज शहरातील पारोळा रोडवरील कृषी महाविद्यालयाच्या सभागृहात जिल्ह्यातील उत्कृष्ट प्रगतिशील प्रयोगशील शेतकरी, फळबाग, सेंद्रिय शेती, प्रक्रिया उद्योग, युवा शेतकरी, महिला उत्कृष्ट असे एकोणावीस शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान व चार शेतकऱ्यांना वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा परिषद अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर बबन इंगळे, पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी गणेश चौधरी, डॉक्टर दिनेश नांद्रे, राहुल पाटील, देवेंद्र सूर्यवंशी, सुधाकर देवरे या कार्यक्रमाचे आयोजक जिल्हा परिषद कृषी विकास अधिकारी कावेरी राजपूत, स्मार्ट प्रकल्प उपसंचालक विनय बोरसे, जगदीश बोराळे, प्रदीप निकम, स्मिता पाटील आदींसह उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.